ओढ तुला भेटण्याची, पाय ठेवू दे रे माथा. हो, ओढ तुला भेटण्याची, पाय ठेवू दे रे माथा. तुझ्या दर्शनाची आस, थांबाया लागले श्वास. तूच करविसी तूच अनंता, सावळ्या राया माझ्या भगवंता. पंढरीची माऊली तू, पंढरीची माऊली तू सावळ्या हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आज भक्तनिवास आणि घाटाचं भूमिपूजन झालं आणि त्याचबरोबर रुग्ण तपासणी केंद्र त्याचंही उद्घाटन झालं. वारकरी संप्रदायाचे लोक पंढरपूरच्या वारीची सुरुवात इथून करतात आणि भक्तीचा, कीर्तनाचा आणि अभंगाचा सुंदर संगम इथं होतो. या अलंकापुरीत इंद्रायणीच्या आजूबाजूचा परिसर देखील नीटनेटका असला पाहिजे, घाट आपला सुंदर असला पाहिजे. लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असलेल्या इंद्रायणी नदीचं पुनरुज्जीवन जे आहे हे आपला खऱ्या अर्थाने स्वप्न आहे. मी एवढंच आपल्याला सांगतो की आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. हे जे काय बळ आहे, ही ताकद आहे, काम करण्याची ऊर्जा जी आहे, ही प्रेरणा आहे, ही आपल्याकडून आम्हाला मिळत असते, वारकऱ्यांकडून मिळत असते, पांडुरंगाकडून मिळत असते, माऊलीकडून मिळत असते. आणि म्हणून यांचा मी सगळ्यांचा आभारी आहे. आणि म्हणून मा-, माऊलीच्या प्रेरणेतून आपण काम करत असतो. आणि म्हणून अवघाची संसार सुखाचं करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके, हा एकच ध्यास घेऊन आपण पुढे जातोय. आणि त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचे लाखो हात देखील आपल्याला त्यांचं देखील योगदान लागणार आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.